मुंबईकरांसाठी मोठी बातमी, येत्या वर्षी केंद्राकडून तीनशे नव्या लोकल्स गिफ्ट. एकनाथ शिंदेंचा चेहरा पडलाय, डोळ्यात चमक नाही, नाराज होऊन अमावस्येच्या मुहूर्तावर गावाला गेले, संजय राऊतांचा हल्लाबोल. सोलापूर शहर उत्तर मतदारसंघाचे तुतारीचे उमेदवार महेश कोठे यांचा ईव्हीएम वर संशय, दोन मतदान केंद्रावरील मशीनची होणार पडताळणी, चौऱ्याण्णव हजार रुपयांचे भरले चलन. मराठी साहित्य संमेलनासाठी पुण्यातून दिल्लीला ट्रेन, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांची माहिती. मिरवणुकीत नसताना एकमेकांना पाय लागल्यामुळे थोडी हाणामारी झाली, त्याला राडा झाला असं म्हणता येणार नाही, मिरवणुकीला बदनाम करण्याचं षडयंत्र असल्याचा आमदार आमशा पाडवी यांचा आरोप. मराठवाड्यात माझ्या एवढा सिनियर आमदार कुणीही नाही, मंत्रिपदासाठी मला संधी द्या, भाजप आमदार बबनराव लोणीकर यांची देवेंद्र फडणवीस यांना मागणी. मुंबई गोवा महामार्गावरून प्रवास करणाऱ्यांसाठी खुशखबर, कशेडी बोगदा वाहतुकीसाठी खुला. मुंबई उपनगरीय रेल्वेच्या हार्बर आणि मध्य रेल्वेवर रविवारी मेगा ब्लॉक, उपनगरीय रेल्वे मार्गावर रुळांची दुरुस्ती, सिग्नल यंत्रणेची तांत्रिक कामे पूर्ण करण्यासाठी मध्य आणि हार्बर रेल्वे मार्गावर मेगा ब्लॉक घेतला जाणार. मी कुठल्याही क्रिमिनल लॉबीच्या दबावाखाली काम करत नाही, काही लोक राजकीय द्वेषापोटी आरोप करीत असतील पण त्यात काही तथ्य नाही, असं म्हणत माजी आमदार मदन येरावार यांनी त्यांच्यावर होणारे आरोप पत्रकार परिषदेत फेटाळले. वाहतूक पोलिसांच्या अरेरावीला चाप, खासगी मोबाईलवर फोटो काढल्यास होणार कारवाई. भाजप आमदार श्रीकांत भारती यांनी घेतले श्री विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन, आमदार समाधान अवताडेंच्या रूपानं पंढरपूरमध्ये पंढरीनाथाची कृपा झाल्याची प्रतिक्रिया. निवडणुकीत वापरलेल्या नऊशे अडुसष्ट बसमधून पीएमपी मालामाल, पीएमपीला दोन कोटीपर्यंत उत्पन्न प्राप्त. बहुचर्चित पाणबुडी प्रकल्प अखेर सिंधुदुर्गला मिळाला, केंद्राकडून सत्तेचाळीस कोटींची मंजुरी. मार्गशीर्ष महिन्याच्या आगमनामुळे देवीच्या पूजेच्या साहित्याला जोरदार मागणी, पहिल्या आठवड्यापासून विक्रीत मोठी वाढ होण्याची शक्यता. गावातच मिटणार शेतकऱ्यांची भांडणं, शेतीचा बांध रस्ता मोजणीचे प्रश्न सोडवण्यासाठी पोलीस राबविणार शेतकरी प्रेरणा अभियान, गुन्हेगारी रोखण्यासाठी आता ड्रोनचा वापर. अनधिकृत बांधकाम धारक रडारवर, पीएमआरडी तर्फे दोन गुन्हे दाखल. नवी मुंबईच्या एपीएमसी फळ बाजारात काश्मीर आणि इराणी सफरचंदाची आवक सुरू, व्यापाऱ्यांच्या मते मागील वर्षापेक्षा सध्या सफरचंदांचे भाव कमी. फळांचा राजा आंबा सांगलीच्या बाजारपेठेत दाखल, हापूस आंब्याच्या पेटीला तब्बल अडीच हजार रुपयांचा दर. एकनाथ शिंदे पुन्हा राज्याचे मुख्यमंत्री व्हावे अशी मागणी, मुखेड येथील ग्रामस्थांनी भावी मुख्यमंत्री आशयाचे बॅनर लावून घोषणाबाजी केली. सोनसाखळी आणि मोबाईल लुटणाऱ्या चार आरोपींना ठाणे गुन्हे शाखेने केलं अटक. महाड तालुक्यात पोलिसांकडून लक्षपूर्वक दुर्लक्ष केलं जात असल्याचा आरोप. छत्रपती संभाजीनगरमधील शेतकरी आता होत आहेत हायटेक, केव्हीके तर्फे ड्रोनसह यांत्रिकरणाविषयी प्रशिक्षण. डॉक्टरनेच केली एकवीस वर्षीय महिला पेशंटची छेडछाड, घटनेच्या निषेधार्थ परळी बंदची हाक. शेजाऱ्याच्या नऊ महिन्यांच्या बाळावर कुऱ्हाडीनं वार, आईनं वाचवला मुलाचा जीव, घटना कॅमेऱ्यात कैद.
जादूटोणा केल्याचा बनाव करत मुंबईत सोळा वर्षीय विद्यार्थिनीवर टॅक्सी चालकाचा अत्याचार, पोलिसांनी आरोपीला केली अटक. परीक्षेत कॉपी इंग्रजीत, कारवाई हिंदीच्या विद्यार्थ्यावर, शिवाजी विद्यापीठाच्या भरारी पथकावर आक्षेप. बडतर प्रशिक्षणानंतर एनडीएच्या एकशे सत्तेचाळीसव्या तुकडीचा दीक्षांत समारंभ उत्साहात. कोल्हापूरच्या शिरढोणच्या लक्ष्मी संस्थेत सदतीस लाखांचा अपहार, चौघांना अटक, अध्यक्षासह तेरा जणांविरोधात गुन्हा दाखल. विनयभंग प्रकरणी दाखल फौजदारी कारवाई रद्द, इंडिगो एअरलाइन्सच्या सहाय्यक सुरक्षा व्यवस्थापकाला न्यायालयाचा दिलासा. चंद्रपुरातील निलसनी पेडगाव गावानजीकच्या जंगलात दबा धरून बसलेल्या वाघाच्या हल्ल्यात रेखा मारुती एरमलावकर ही महिला ठार. दहावी पास तरुणांना सरकारी नोकरीची सुवर्ण संधी, महापारेषण नागपूर येथे भरती सुरू. चार महिने उलटूनही रोयो मजुरांचे सात कोटी रुपये प्रलंबित, मजुरांमध्ये नाराजीचा सूर. गडचिरोलीत आता बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झाल्यास परिवाराला मिळणार पंचवीस लाख रुपयांची मदत. गतिरोधकावरून दुचाकी उडून पंधरा वर्षीय मुलाचा मृत्यू, निगडी भागातील घटना. गडचिरोलीमध्ये पाच महिन्यांपासून बेपत्ता मुलाचा आईला जंगलात आढळला सांगाडा, पोलिसांची चौकशी सुरू. वसईत रस्त्यावर खाद्यपदार्थांची विक्री आणि वाहतुकीस अडथळा, विशेष मोहिमेत पन्नास जणांविरोधात कारवाई.
महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यांचा आढावा फक्त news Marathi twenty four by seven वर. नवा भारत, नवा विचार.